स्वर्गीय कैलासवासी श्री हरिभक्त पारायण, नांदेड जिल्ह्याचं एक वारकरी संप्रदायाचं भूषण, हरिभक्त पारायण शिवाजी महाराज लक्के, राहणार मौजे जवळा मुरार. त्या माणसाच्या नावामध्येच एवढी ताकद होती. कोण हाय भजनाला शिवाजी पाटील जवळ्याचे म्हणले की अर्धे भजनी दळाटून जायचे. जवळ्याचे शिवाजी पाटील आहे तो म्हणलं जोडीला की नाही, नाही नक्का हो त्याच्या सगळं माईस लई माती करतात हो म्हणजे भजनी. खरंच ज्या माणसानं आजही मरावे परी कीर्ती रूपी उरावे, प्रत्येकाला आज ना उद्या जाणं आहे, पण जशी शिवाजी महाराजाची कीर्ती त्याने आज तुमच्या आमच्यासाठी इतिहास आहे. खरंच पुन्हा असा भजन्या होणार नाही बरं. खूप भजने झाले, पण समोरच्याला आता मला येवो की नाही येवो, पण समोरच्याची मात्र पातळ होत गेली बरं. हा, खरंच. आणि कुठेही प्रत्येक गावामध्ये 8 वाजण्याच्या अगोदर उपस्थित राहावं, इतका आठास त्या, इतका परमार्थ क्षेत्रावर इतकं त्यांचं प्रेम होतं. असे असणारे आज तुमच्या आमच्यातून त्यांच्या नावाने कीर्ती मात्र आपल्यासाठी सोडून गेलेली आहेत. हरिभक्त पारायण माझे जीवलग गुरुबंधू कैवल्यवासी शिवाजी पाटील लक्के महाराज जवळेकर यांच्या स्मरणार्थ त्यांचे खांदे समर्थक म्हणायला काहीच हरकत नाही बरं. खरंच या माणसाचं प्रत्येक भजनी मंडळाच्या प्रमुखावर, टाळकऱ्यावर, मृदंगाचार्यावर, पेटी मास्तरवर खूप असं प्रेम आहे. आणि कुठलाच दुजा भाव त्याच्या जवळचा असो की दूरचा असो, चुकला की चुकलाच गडे म्हणणारे माणसं आमचे बाजीराव पाटील शिंदे. खरंच असे माणसं परमार्थ क्षेत्रामध्ये आहेत तोपर्यंत परमार्थ असाच चालू राहील. ज्या वेळेस खऱ्याला खोटं म्हणणारे लोक ज्या वेळेस जन्माला येतील, त्यावेळेस मात्र हे भजन बंद होईल. या भजनाला अर्थ शिल्लक राहणार नाही. जोपर्यंत खऱ्याला खरं म्हणणारे, जोपर्यंत सत्याला सत्यच मानणारे लोक आहेत, तोपर्यंत हे देवदेव परमार्थ आहे. याच्या पलीकडं असत्याला जर सत्य आणि सत्याला असत्य जर मानणारे लोक जन्माला आले, त्यावेळेस आपलं सगळं बंद होते, गुंडाळून आपल्याला सुद्धा त्याचं सवय लागते. चंदनाच्या संगे वनस्पतीही चंदन होती. तसं मग आपण आपल्याला जर वेळूसारखे भेटले, त्या वेळूच्या पोटात जशा गाठी राहतात, तसेच मग आपल्यालाही गाठी व्हायला सुरुवात होते. पण जोपर्यंत तुमच्यासारखे माणसं आहेत, खरंच खूप गावी गेल्या, पण अशी माणसं भजन ऐकण्यासाठी कुठेही उपस्थित नसतात. खरंच तुमच्या गावचं आणि तुमच्या गावामध्ये आमचं फार भाग्य आहे. कारण का, आम्ही बऱ्याच गावाला गेलो की आम्ही पाच आणि ते पाच आणि गावातले पाच, 15च माणसं राहो बस. पण तसं या भजन क्षेत्रावर, या परमार्थ क्षेत्रावर किती प्रेम आहे हे तुमच्या उपस्थितीवरून आम्हाला लक्षात येते. आणि या गावामध्ये देवदेव किती होते, परमार्थ किती होते. आणि परमार्थ जर होत नव्हता, देवदेव जर तुम्ही करत नव्हत्या, तर एवढी ही पब्लिक या ठिकाणी जमत नव्हती. खरंच तुमच्या समोर आम्हाला भजन म्हणण्याचा योग आला. तुम्ही आमचे मायबाप, आम्ही तुमचं लेकरू. आणि मायबापाच्या समोर लेकरू खेळू लागलं की माईलाही बरं वाटते आणि बापालाही बरं वाटते. हा, एखाद्या वेळेस लेकरू बापाच्या मांडीवर लघवी बी करते, पण मारणार, कार्ट्यानं लघवी केलं हे म्हणते, बायकोला सांगते. तसं आज तुमचे आम्ही लेकरं व्हा, आता तुम्हाला ठरवायचे आहे आम्हाला कसले संस्कार लावायचे आहेत ते. हा, तुम्ही सगळ्यांना ठरवा आणि आमच्या दोघाला शिकवा, चांगले संस्कार लावा. आणि आमच्या दोघांपैकी एक जरी नकस हेवा देवा केलं की नाही, कानाखाली वडून द्या. काय चालू आहे? हा, कानाखाली वडून मारा, आम्ही काहीच म्हणा तुम्हाला. हा, कारण तुम्ही आमचे वडील व्हा, तुम्ही आमचे मायबाप व्हा. म्हणून श्री हरिभक्त पारायण बाजीराव पाटील शिंदे धनंजकर यांच्यातर्फे 101 रुपयाची सप्रेम भेट पाठवलेली आहे. पाठवलेल्या भेटीबद्दल आभारी आहोत. धन्यवाद.